या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
रेनगर व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृहप्रकल्प प्रश्नी राज्याचे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या ऐतिहासिक निर्णयाचे जाहीर स्वागत व सस्नेह आभार. 30,000 असंघटित कामगारांचे होणार आकृषिक सारा व मुद्रांक शुल्कातून 17 कोटी रुपये माफ. सोलापूर. सोलापूर येथील कुंभारीच्या माळरानावर 30,000 असंघटित कामगारांच्या हक्काच्या घरासाठी पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत रेनगर कॉ ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून देशातील एकमेव असे अद्वितीय, महत्त्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आले. या प्रकल्पातील सर्व लाभार्थी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असून यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार तत्वावर सदनिका बहाल करण्यात आली. मात्र प्रकल्प उभारताना असताना अटीशर्तीच्या 60 एकर जमिनीवर जवळजवळ 17 कोटी रुपये शासनामार्फत लाभार्थ्यांवर आकारणी केली होती. तसेच आकृषिक सारा व मुद्रांक शुल्काचा प्रश्नी संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी शासन दरबारी तब्बल 8 वर्षापासून ही आर्थिक तोशीश माफ होण्यासाठी पाठपुरावा करत राहिले. यासंबंधी अनेक वेळा निवेदने, शिष्टमंडळाद्वारे चर्चा, आंदोलने, संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि माननीय मंत्री महोदय यांच्यासोबत बैठका पार पडल्या. मात्र निर्णय होण्यास विलंब झाला. अखेर गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी मंत्रालय येथे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. त्या बैठकीत सोलापूरच्या रेनगर व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृहप्रकल्प संबंधी आकृषिक सारावा मुद्रांक शुल्कबाबत सविस्तर चर्चेअंती 17 कोटी रुपये माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे 1 रुपयेप्रमाणे प्रति चौरस मीटर मिळाले. या निर्णयाचे रे फेडरेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करत अभिनंदन केले गेले. कामगारांच्या हिताचा निर्णय व बहुमोल सहकार्य केल्यामुळे माननीय मंत्री महोदय यांच्या प्रति जाहीर कृतज्ञता व्यक्त करत असल्याची भावना संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले. तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वेळोवेळी या गृहनिर्माण प्रकल्पाला येणारे अडथळे व तांत्रिक अडचणी दूर करत बहुमोल सहकार्य केले. वेळप्रसंगी शिष्टाचाराच्या बाहेर जाऊन गरिबांना न्याय देण्याचे औदार्य दाखवल्यास याचेही जाहीर आभार मानले. गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रालय येथे सायंकाळी 5:30 वाजता दालन क्रमांक 105, पहिला मजला या ठिकाणी माननीय सोलापूर जिल्हाधिकारी VCद्वारे माननीय अवर सचिव महसूल व वनविभाग ज5 सहजिल्हा निबंधक वर्ग तथा 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी सोलापूर VCद्वारे माननीय उपविभागीय अधिकारी सोलापूर 2 माननीय माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, मुखप्रवर्तक रेनगर फेडरेशन सोलापूर चे चेअरमॅन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, विकासक अंकुर पंधे, मेहुल मुळे, दाऊद शेख, नरेश दुधाणे, संदीप झाकणे आदींच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरिता रीतसर आकृषिक सारा व मुद्रांक शुल्क माफ करण्यासंबंधी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने 14 मे 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांनी रेनगर फेडरेशनचे अकृषिक सारा व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृहप्रकल्पाचे मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्कात योग्य ती सवलत देण्यासंबंधी प्रस्ताव पाठवले.
मध्ये रेनगरचं काम 2010पासून आम्ही सुरुवात केलं आणि त्याला 2019मध्ये मूर्त स्वरूप आलेलं आहे. आता 15,000 घरं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी 2024ला अर्पण केलेलं आहे. राहिलेले 15,000 घरं या डिसेंबर अखेरपर्यंत असंघटित कामगारांना द्यायचं आहे. त्यामधली सगळ्यात मोठी अडचण शर्तीच्या काही जमिनी होत्या, इनामीच्या काही जमीन होत्या, असं जवळजवळ 60 एकर जागा गेले 7-8 वर्षापासून या जमिनीला विना मोबदला ती जमीन आमच्याकडे द्या अशी मागणी आम्ही करत होतो, परंतु निर्णय लागला नाही. शेवटी सरकारने 17 कोटी रुपये भरा अशा पद्धतीचा त्यांनी फतवा काढला. म्हणून याबद्दल राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांचं मुंबईमध्ये 2-3दा मी भेट घेतली. त्यांनी 8 एप्रिलला मंत्रालयामध्ये बैठक लावलं. या बैठकीला शासनाचे अधिकारी, सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी आणि रेनगरचे पदाधिकारी आम्ही हजर होतो. त्या बैठकीमध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी 60 एकर जागा केवळ 1 रुपये चौरस मीटरच्या दराने देण्याचा निर्णय घोषित केला. त्याच पद्धतीनं रेनगरला अकृषित म्हणून जे जवळजवळ 8-9 लाख थकबाकी होती ती माफ करून अकृषितमधून सुद्धा कायमची सुटका त्यांनी केली. त्याच पद्धतीनं मीनाक्षीचे घरं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 18 ऑगस्ट 2015ला हे 1592 घरं लोकांना दिलं. त्यावेळेपासून स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न शासनापुढे होता. अनेकदा महसूल मंत्र्याकडे गेलो, परंतु निर्णय लागत होता. कारण प्रत्येक माणसाला एका घराच्या पाठीमागे 30 ते 35 हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावा लागत होतं. तर या 8 तारखेच्या मीटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी रेनगरप्रमाणे 1000 रुपये स्टॅम्प ड्युटीप्रमाणे मीनाक्षीची स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न निकाली लावला. एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी रेनगरमध्ये दिलेला आहे. त्याबद्दल रेनगरच्या सर्व श्रमिकाच्या वतीनं मी जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांना अशाच पद्धतीचं सहकार्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. हे प्रकरण पूर्ण होईपर्यंत हे सर्व सरकार, केंद्र आणि राज्य आमच्याबरोबर राहील अशा पद्धतीची अपेक्षा मी व्यक्त करत आहे.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.